shreeswamisamarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या SR Marathi tips या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा व बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. एक दिवस मृत्यू देवतेने आपल्या दूताला धरतीवर पाठवले. एक स्त्री मरण पावली होती, तिचा आत्मा आणायचा होता. देवदूत आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला. त्याला तीन लहान मुली मृत झालेल्या त्यांच्या आई जवळ बसलेल्या दिसल्या. एक बाळ त्या मृत महिलेच्या स्तनातील दूध पीत होते, दुसरे रडत होते आणि तिसरे रडत झोपले होते. त्यांच्या डोळ्यांजवळचे अश्रू सुकले होते. तीन लहान जुळ्या मुली, आई मेली आहे, त्यांचे पिता आधीच मृत झाले होते. कुटुंबात अजून कुणीच नाही. त्यांची काळजी कोण घेईल? त्या महिलेचा आत्मा मी कसा घेऊन जाऊ? जर तुम्ही माझ्या जागी असता तर कदाचित तुम्हीही असेच केले असते. त्या महिलेला तीन लहान जुळी मुली आहेत. एक अजूनही तिच्या स्तनाला जोडलेले आहे, दुसरी रडत रडत झोपी गेली आणि तिसरी तशीच तिच्या आई जवळ पडून होती. अशी परिस्थिती बघून मला त्या तिन्ही मुलींची दया आली. दूताने मृत्यू देवतेला विचारलं, आपण त्या बाईला अजून थोडे दिवस जगवू शकत नाही का, जेणेकरून त्या तिन्ही मुली थोड्या मोठ्या होतील? हे सर्व ऐकून मृत्यू देवता मोठ्याने हसली आणि म्हणाली, ज्या देवाने आपल्या इच्छेनुसार जीवन दिले त्या देवापेक्षा तू जास्त हुशार झाला आहेस. मित्रांनो, तुम्ही स्वामी समर्थांना मानत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाला सर्व माहिती असतं तरीही तू असकस बोलू शकतोस, याची तुला शिक्षा होईल आणि शिक्षा म्हणजे तुला पृथ्वीवर फेकून दिले जाईल आणि तू तुझ्या या मूर्खपणावर तीनदा हसल्याशिवाय परत येऊ शकणार नाहीस. मग देवदूताला जमिनीवर फेकण्यात आले. तिथे एक चपरासी व्यक्ती उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्यासाठी बाजारात जात होता. वाटेत त्याला एक माणूस नग्न अवस्थेत दिसला. तो दूतच होता. त्याला त्या व्यक्तीची खूप दया आली. आपल्या मुलांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्याऐवजी त्याने देवदूतासाठी कपडे आणि ब्लँकेट विकत घेतले.
तो देवदूत माणूस म्हणाला, माझ्याकडे घर नाही, कुटुंब नाही आणि राहण्याची व्यवस्था नाही. या भयंकर थंडीत मी काय करू? त्यावर चपरासी म्हणाला, काळजी करू नकोस, तू माझा आहेस. माझ्या घरी राहा, पण माझ्या मुलांसाठी आणि बायकोच्या कपड्यांसाठी आणलेल्या पैशातून मी तुमच्यासाठी ब्लँकेट आणि कपडे घेतले आहेत आणि मी आता रिकाम्या हाताने घरी जातोय, त्यामुळे माझी पत्नी नक्कीच रागावेल. चांगली बोलू देत किंवा वाईट असेल, पण तुम्ही काळजी करू नका, काही दिवसात सर्व काही ठीक होईल. चापरासी किंवा त्याच्या पत्नीला अजूनही माहिती नव्हत की आपल्या घरी देवदूत आले आहे. यानंतर आनंदाचा महापूर येणार आहे. चपरासी दूतला घेऊन घरी पोहोचला आणि घडलेली सर्व घटना पत्नीला सांगितली. ती रागाने चिडली आणि खूप वाईट बोलून गेली. आणि त्या दिवशी देवदूत पहिल्यांदा हसला. तेव्हा मोचीने देवदूतला विचारले, तुला हसायला काय झालं? तेव्हा देवदूत म्हणाला, जेव्हा मी 3 वेळा हसीन तेव्हा तुम्हाला सांगीन. देवदूत येताच घरात सुखाची हजारो दारे उघडणार होती, पण त्यात मोचीचा ही दोष नव्हता. त्याला वाईट वाटत होत, पण त्याला फक्त मुलांचे कपडे आणि ब्लँकेट्स गेलेले दिसत होते. काय हरवले ते त्याला दिसत होते, पण त्याला काय मिळाले ते त्याला दिसत नव्हते. मी देवदूत असून याची पत्नी आपल्यावर चिडत आहे हे बघून त्याला हसायला आले. 10 दिवसात मोचीने त्याचे सर्व काम देवदूताला शिकवले. अवघ्या 10 दिवसात आणि अवघ्या काही महिन्यांतच तो खूप चांगल्या प्रकारे चप्पल बनवायला शिकला. त्याचे चप्पल खूप प्रसिद्ध झाले. पूर्ण देशभर ही गोष्ट पसरली की असे चप्पल बूट इतर कोठेही बनत नाही. एक दिवस बादशहाचा एक माणूस आला आणि म्हणाला की हे चामडे खूप किमती आणि मौल्यवान आहे. ते सहजासहजी कुठेही मिळत नाही. कोणतीही चूक करू नका आणि सम्राटासाठी यातून बूट बनवायची आहे. मी पुन्हा एकदा सांगत आहे, बूट बनवायची आहेत, चप्पल नाही. त्यावेळी अशी प्रथा होती की माणूस मेला की त्याला चामड्याने झाकले जायचे. मोची देवदूतला म्हणाला की चप्पल बनवून तुम्ही चूक करू नका, अन्यथा तुम्ही खूप मोठ्या संकटात पडू शकता आणि हे बादशहाचे काम आहे. पण तरीही देवदूताने चप्पलच बनवले. चप्पल बनल्याचे पाहून मोचीला राग आला. तू आम्हाला फासावर चढवणार अस बोलून काठी उचलून तो देवदूतला मारायला लागला. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितले होते की चप्पल बनवायचे नाहीत, मग चाप्पाच का बनवली?
देवदूत पुन्हा जोर जोरात हसला. तेवढ्यात एक माणूस सम्राटाच्या घरातून धावत आला. तो म्हणाला, बूट बनवू नका, चप्पल बनवा, कारण सम्राट मरण पावला आहे. भविष्य अज्ञात आहे, हे त्याच्याशिवाय कोणालाच माहीत नाही आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक करायला विसरू नका. सम्राट जिवंत असताना बूट लागत होती आणि आत्ता मृत झाल्यावर स्लीपरची गरज होती. तेव्हा तो मोची देवदूताची पाय धरून माफी मागू लागला की मला माफ करा, मी तुला मारले, मला क्षमा कर. पण तो देवदूत म्हणाला, हरकत नाही, मी माझी शिक्षा भोगत आहे. पण तो आज पुन्हा हसला. मोचीने पुन्हा विचारले की हसण्याचे कारण? मी तीनदा हसीन तेव्हा सांगीन. तो पुन्हा हसला, कारण आपल्याला भविष्य माहीत नाही, म्हणूनच आपण आकांक्षा बनवतो ज्या निरर्थक असतात, कधीच पूर्ण होणार नाहीत अशा आकांक्षा अपेक्षा आपण करतो. जे कधीच शक्य होणार नाही ते आम्ही देवाकडे मागतो, कारण अजून काहीतरी वेगळं घडणार आहे असं आपल्याला वाटत. आपले नशीब आपल्याला न विचारता फिरत असते आणि आपण विनाकारण मध्येच आवाज काढतो. स्लीपरची गरज असताना आपण बूट बनवून घेतो. मरण्याची वेळ जवळ येत असताना आपण जीवन व्यवस्थित करायला निघतो. देवदूताला अचानक त्या तीन जुळ्या मुली आठवतात. त्यांच्यासाठी भविष्यात काय आहे हे मला कसे कळेल? मी विनाकारण उगाच मध्ये गेलो अस त्याला वाटत. आणि तिसरी घटना अशी घडली की एके दिवशी तीन तरुण मुली आल्या, तिघींचीही लग्ने होणार होती आणि तिघांनीही त्यांच्यासाठी बूट बनवण्याची ऑर्डर दिली. तसंच त्यांच्यासोबत एक वृद्ध स्त्री आली जी खूप श्रीमंत होती. देवदूताने आत्ता ओळखले, या त्याच तीन मुली आहेत ज्यांना त्याने मृत आईजवळच सोडले होते आणि ज्यांच्यामुळे तो शिक्षा भोगत आहे. ते सर्व निरोगी सुंदर होते. त्याने त्यांना विचारलं, या तीन मुली कोण आहेत? ती वृद्ध बाई म्हणाली, या माझ्या शेजारच्या बाईच्या मुली आहेत. ती गरीब स्त्री होती. ती इतकी आजारी होती की शेवटी तिच्या अंगात दूध नव्हते. तसंच त्यांचे परिस्थिती इतकी गरिबीची होती की त्यांच्याकडे पैसे, कपडे काहीच नव्हतं. फक्त तीन जुळ्या मुली होत्या. त्यांना दूध पाजत असतानाच तिचा मृत्यू झाला. पण मला या तीन चिमुकल्या मुलींची दया आली.
मला मूलबाळ नाही आणि म्हणूनच मी खूप प्रेमाने या तीन मुलींचा सांभाळ केला. आई जिवंत असती तर या तिन्ही मुली गरिबी, उपासमार आणि दारिद्र्यात वाढल्या असत्या. ताई मरण पावली म्हणून या तीन मुली मोठ्या संपत्ती आणि समृद्धीत वाढल्या आणि आता या तिघी त्या वृद्ध महिलेच्या सर्व मालमत्तेचे मालक आहेत आणि त्यांचे लग्न सम्राटाच्या कुटुंबात होत आहे. देवदूत तिसऱ्यांदा पुन्हा हसला आणि त्याने मोचीला सांगितले की ही तीन कारणे आहेत माझ्या हसण्याची. चूक माझीच होत. नियती महान आहे. आपण जेवढे पाहू शकतो तेवढेच आपण पाहतो आणि जे पाहू शकत नाही त्यांचा विस्तार खूप महान आहे आणि आपण काय पाहू शकतो यावरून आपण कोणताही अंदाज बांधू शकत नाही. मी माझ्या मूर्खपणावर तीनदा हसलो आहे. आता माझी शिक्षा संपली आहे आणि आता मी जातो असतो मोचीला बोलून निघतो. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. भक्तांनो, आपल्याला आजच्या कहाणीतून हे शिकायला मिळतं की आज घडलेल्या घटनांवरून आपण हे ठरवू शकत नाही की भविष्यात काही आपल्यासाठी चांगले आहे की वाईट. याचे उत्तर भविष्याच्या गर्भातच दडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे. आपल्याला फक्त जे होत आहे त्याचे साक्षी बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. गौतम बुद्ध नेहमी त्यांच्या शिकवण्यात एक सांगतात, भूतकाळाबद्दल कधीही खेद करू नका आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. आज आणि या क्षणात जगा आणि त्यांच्याशी एक व्हा. हाच एकमेव मार्ग आहे सर्व चिंतातून मुक्त होण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.